नाशिक जिल्ह्याच्या जडणघडणीत विशेषतः सहकार, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देणारे अपराजित व्यक्तिमत्व असलेले माजी खासदार, माजी आमदार, माजी महापौर स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांनी आपला वाढदिवस कधीच साजरा केला नाही. जन्मदिनी उत्तमराव ढिकले यांनी सामाजिक आणि विधायक कार्यक्रमाला प्राधान्य दिल्यानं दादांचे विचार, त्यांची प्रेरणा घेऊन कार्यरत असलेल्या सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशाल गोवर्धने यांच्या वतीनं गोदाघाटावरील वेदिका वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. प्रारंभी उत्तमराव ढिकले यांचे चिरंजीव आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते स्वर्गीय दादांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशाल गोवर्धने, माजी नगरसेवक उल्हास धनवटे यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. वाढदिवसाला कोणत्याही प्रकारचा बडेजाव न करता उत्तमराव ढिकले यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. त्यामुळे त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील जन्मदिनी विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा दिलेला मंत्र आजही पाळला जात असल्याचं या कार्यक्रमातून स्पष्ट होत आहे. वृद्धाश्रमात स्नेहभोजनाबरोबरच स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांच्या जयंतीनिमित्त सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले फाउंडेशनच्या वतीनं तपोवनात गोशाळामध्ये चारा वाटप तसेच लहान मुलांना खाऊंचं वाटप देखील करण्यात आलं.
सहकार महर्षी उत्तमरावजी ढिकले आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण एक छोटासा वेदिका आश्रम इथे आपण अ, वृद्धाश्रमात अ, मिष्टान्न भोजन आपण आयोजित केलं होतं. दादा दादांची ओळख म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात एक अजात शत्रू म्हणून त्यांची ओळख होती. सहकार महर्षी उत्तमरावजी ढिकले असं त्यांचं नाव, म्हणजे सहकार महर्षी म्हणजे स- संपूर्ण क्षेत्रात त्यांनी अ, जे नाव कमवलं, पद भूषवले विविध प्रकारचे, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, खासदार असे सर्व पद त्यांनी भूषवले होते. तर दादांचं नेहमी एकच म्हणणं असायचं की वाढदिवसाला असा फालतू खर्च करण्यापेक्षा तुम्ही अ, चारा वाटप म्हणा किंवा गरजू विद्यार्थ्यांना अ, शालेय वाटप, अ, वृद्धाश्रमात तुम्ही मिष्टान्न भोजन असं आयोजित केलं तर माझा अ, ज- जे वाढदिवस असतो तो सत्कर्मी लागतो. या हिशोबाने आम्ही त्यांचे विचार आम्ही अंमलात आणून आज दादा जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आपल्यात खोलवर रुजलेले आहेत. त्या विचारावरच आम्ही पुढे जाऊन आज एक छोटासा उपक्रम आपण ठेवलेला आहे.
या प्रसंगी अनिल लोखंडे, पंकज वाणी, राहुल राजपुरोहित, सिद्धू गुप्ता, विशाल नवले, दर्शन वेडे, आनंद हांडगे, राकेश परदेशी, सचिन आहेर, सोमनाथ कुलकर्णी, साहिल महंकाळे, नरेश इघे, शिवा महाजन, समीर निकम, नितीन शिंदे, राहुल क्षीरसागर, जय मोजवती आदींसह फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उमेश शावनकर, दिशा न्यूज, नाशिक.